5 चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच निघालेल्या परभणीहून लॉंग मार्चला सामाजिक कार्यकर्ते युवा नेते सुशील तुपे यांनी लॉंग मार्चला केले फळे वाटप.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये पोहोचला आणि तुम्ही त्यांच्या नाश्त्याची आणि फळ वाटपाची सोय केली, काय सांगाल त्याबद्दल?
परभणी ते मुंबई मंत्रालय या ठिकाणी एक आक्रोश मोर्चा, एक लॉंग मार्च मोर्चा विजय वाकोडे दादा यांचे चिरंजीव आशिष वाकोडे काढतायत. यामध्ये सहभागी झालेले माझे महाराष्ट्रातील तमाम भीम सैनिक असतील, अण्णाभाऊचे अनुयायी असतील, प्रत्येक समाजवर्ग असतील, ते मोठे आक्रोशाने पायी चालत मुंबईकडे रवाना होत आहे. ऊन तहान कसलीही त्यांना भासत नाहीये. काल परवा माझ्या दादांचा गाडीने ॲक्सिडेंट झाला. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हा लॉंग मार्च मोर्चा मुंबईपर्यंत जाणार असं धमकावून माझ्या भीम सैनिकांना सांगणारा हा वाकोडे दादा हा भीम सैनिक आहे. का आम्हाला हे लॉंग मार्च काढावं लागत आहे? उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की संतोष दादांची हत्या ही मारण्यामुळे झालेली आहे, त्यांच्या मणक्याला मार लागल्यामुळे झालेली आहे. मग का हे भारत सरकार, हे महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाही? देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा प्रश्न आहे, तुम्हाला माझ्या समाज चालणारा, उन्हामध्ये चालणारा समाज दिसत नाही का? माझ्या जालन्यातील एक म्हातारपणी एक वयस्कर आई चक्कर येऊन पडल्या, त्यांच्या मनाच्या यातना तुम्ही का दिसत नाही? हा मला सवाल आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये जो माझा लॉंग मार्च निघतोय यासाठी आमचा माझा सर्व समाज आज त्यांच्या खाण्याची पिण्याची आणि एक नाश्त्याची व्यवस्था म्हणून आमच्याकडून होते तेवढं आम्ही करतोय. ही तळमळ बाबासाहेबांची आहे, ही तळमळ संविधानाची आहे, हे संविधानिक वाक्य आमचं आहे की आमच्या दादांना न्याय द्या, हीच मी आपल्याद्वारे मागणी करतोय.
मराठा आरक्षणाचे आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मोर्चा काढला होता. सरकार त्याला म्हणजे त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी सामोरे गेले, परंतु या लॉंग मार्चला कोणताही प्रतिनिधी किंवा सरकारचा मंत्री वगैरे कोणी येत नाही.
मराठा समाज हा उच्च न्यायभीव समाज आहे. आमचा समाज हा दीन दलित दुबळ्यासाठी काम करणार आहे. बाबासाहेबांना सर्व समाजासाठी काम केलेले आहे. मराठा समाजाकडेच का त्यांचं लक्ष होतंय किंवा त्यांच्याकडेच का लक्षवेधी करतोय? आमचा समाज परभणीहून ते मुंबईपर्यंत लॉंग मार्च निघतोय, पायदळी चालतायत लोक, त्यांना लागलेलं ऊन तुम्हाला भासत नाही का? हे तुम्हाला दिसत नाही का? हा मला प्रश्न आहे.
पुढची भूमिका काय राहणार आहे तुम्ही?
जो माझा समाज निर्णय घेईल या लॉंग मार्चमध्ये, त्या समाजासाठी आणि त्या विषयावरती आम्ही ठाम आहेत. आम्ही माझ्या समाजासोबत सदैव आहे, हेच माझं अपील आहे.
लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेल्या भीमसैनिकांसाठी तुम्ही फळ वाटप केले, किती किलोचं हे फळ वाटप आहे आणि
या लॉंग मार्चमध्ये मातंग समाज असेल, चर्मकार समाज असेल, बौद्ध समाज असेल, हा प्रत्येक ताकदीने जुटलेला गेलेला आहे. कारण की जी हत्या निर्घृणपणे केलेली आहे त्या हत्येला आमचा विरोध आहे. यामध्ये आमचा जीव ही प्राणाला लागला. त्या लॉंग मार्चमध्ये चाललेला प्रत्येक आया बहिणी, आमचे भाव यांच्यासाठी आम्ही आमचा जीव पणाला लावू, पण त्यांची सोय आम्ही करू, हेच आपल्यासाठी सांगणं आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव सुशील ज्ञानदेव तुपे आहे. मी राहणार छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचा आहे.
चालेल.
Thank you.